नमस्कार मित्रांनो, मी Nitin Galve. Law C E T दोन हजार चोवीस पंचवीससाठीची पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा ही तीस मेला म्हणजेच उद्या आहे आणि परीक्षेपूर्वीच्या काही टिप्स किंवा लास्ट मिनिट्स टिप्स म्हणूया आपण, ह्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काही वेळ मी काय काय घेऊन जायचं आहे, काय काय गरजेचं आहे हे सांगेल आणि त्यानंतर पेपर कशा पद्धतीनं सोडवलं पाहिजे, कशा पद्धतीची स्ट्रॅटर्जी आखता येईल हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघू शकता. ठीक आहे, तर आता आपण परीक्षेला जात असताना काय काय घेऊन जायचं ते आधी बघूया. तर बघा, परीक्षेला जात असताना तुम्हाला हॉल तिकीट घेऊन जावं लागेल, ॲडमिट कार्ड घेऊन जावं लागेल. ठीक आहे, तर त्या हॉल तिकीटवर एक फोटो चिपकवायचा असतो आहे, तो तुम्हाला फोटो घेऊन जावा लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर I D card, मग ते आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, यापैकी कुठलंही आधार कार्ड म्हणजे I D card असू द्या, हे तुम्हाला तिथं घेऊन जावं लागेल आणि ह्याची झेरॉक्स घेऊन जावी लागेल. ठीक आहे, ह्याच्या दोन झेरॉक्स घेऊन जाऊ शकता तुम्ही. ठीक आहे, त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे हा फोटो जो आहे तर तो हॉल तिकीटवर चिटकवायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, बॉलपेन घेऊन जाऊ शकता, तिथं सह्या वगैरे करायला लागतं तर त्यामुळं बॉलपेन घेऊन जावा. त्याचबरोबर पाणी बॉटल घेऊन जाऊ शकता. जरी समजा नाही नेली तरी ते तुम्हाला पाणी प्रोव्हाइड करतील परीक्षेमध्ये, जर समजा तुम्हाला तहान लागली तर. ठीक आहे, आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं बघा नावामध्ये वगैरे चेंज असतो आहे, तर त्यांनी त्या संदर्भात काय करायचं आहे. जर समजा नावा म्हणजे ग्रॅज्युएशन सॉरी बारावी आ माहेरच्याच नावावर झालेलं असते आणि फॉर्म भरताना ॲडमिट कार्डवर ते नाव येतं आणि आधार कार्ड आता लग्न झाल्यावर वेगळं आहे, आधार कार्डवर नाव वेगळं आहे. ठीक आहे, किंवा जे कुठलं आयडेंटिटी कार्ड आहे तर त्याच्यावर नाव वेगळं आहे, तर त्या वेळेस तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता, ॲफिडेविट घेऊन जाऊ शकता, किंवा जे काही जर समजा गॅजेट नोटिफिकेशन असेल तर ते घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, आता काही काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असे सुद्धा प्रॉब्लेम येतात की फॉर्म मुलगा आहे आणि त्या फॉर्म भरताना तिथं फिमेल झालेलं आहे, तर त्यांनी हा अंडरटेकिंग फॉर्म घेऊन जावा. तिथं काय मिस्टेक झालं आहे ॲडमिट कार्डमध्ये ते तुम्हाला त्या फॉर्ममध्ये लिहा आणि तिथं द्या. ठीक आहे, किंवा काय मुले असतील तर त्यांच्या फॉर्म भरताना चुकून मेल झालं असंही होऊ शकतं ना, झालेलं आहे काय विद्यार्थ्यांचं. तर जर समजा अशी काय चूक असेल, तुम्ही बघा आपल्या ॲडमिट कार्डमध्ये काय चूक आहे का, जर असेल तर घेऊन जावा, अदरवाईज काही गरज नाही. ठीक आहे, जरी समजा आता ती नेलं तरी बाकीच्या विद्यार्थ्यांनी नेलं तरी चालेल, जरी समजा काय चूक त्यांना आढळली तर तिथल्या तिथं भरून देता येईल, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये अलाव केलं जाईल. ठीक आहे, तर हे तुम्ही हे एवढं करा. त्यानंतर बघा, आता परीक्षा द्यायची आहे आपल्याला. ही परीक्षा देत असताना कशा पद्धतीने बिहेव केलं पाहिजे, कशा पद्धतीने हे केलं पाहिजे. आता बघा, परीक्षेला काही ठराविक वेळ शिल्लक राहिलेला आहे आणि परीक्षेची एक भीती असते, प-, पेपर आपल्याला सोपा जाईल का, पेपर अवघड जाईल का, पेपर कसा येईल, भीती वाटते, परीक्षेची भीती असते. तर ती भीती बाळगण्याची काही गरज नाही. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शंका असते की माझं हे वाचायचं राहिलं आहे, ते वाचायचं राहिलं आहे, हे वाचू का ते वाचू, काही गरज नाही. आज संध्याकाळी जे आधी वाचलेलं तेवढं जरा बघा तुम्ही, ठीक आहे. आणि हे नवीन वाचण्याच्या काही फंद्यात पडू नका, ठीक आहे. जर समजा साधं मटेरियल मिळालं, सोपं मटेरियल मिळालं तर निसंकोच वाचा, अदरवाईज काहीच गरज नाही वाचायची. कारण आधी जे वाचलेलं आहे ते रिवाईज करा, ते महत्त्वाचं आहे. आणि परीक्षेची भीती अजिबात बाळगायची काही गरज नाही आहे. परीक्षा तुम्ही अभ्यास केला आहे ना, प्रामाणिकपणे अभ्यास केला आहे ना, पेपर हा सोपाच जाणार आहे. त्या बाबतीत काहीही शंका घ्यायचं किंवा काही श शंका मनामध्ये आणण्याचं काही कारण नाही. पेपर तुम्हाला सोपा जाणार आहे. तुमचा पॉझिटिव्ह माइंडसेट असला पाहिजे. म्हणजे आपण परीक्षेला जाताना एक हां पेपर सोपाच जाणार आहे ह्या माइंडसेटने जावा. पेपर आता भीती बाळगली तर तुम्ही त्या बचावात्मक भूमिकेकडे जाता, पेपर अवघड पडणार, पेपर अवघड जाणार व कसा होणार, काय होणार, तसल्या ह्याच्यातच पडायचं नाही, विचारातच पडायचं नाही. पेपर सोपाच जाणार, पेपर कसा बी पडू द्या, पेपर मी व्यवस्थित लिहिणार, मी इतके इतके मार्क मिळवणार, अशा पद्धतीचा माइंडसेट तुम्ही, अशा पद्धतीचा दृष्टिकोन तुम्ही मनामध्ये बाळगा आणि परीक्षेला जावा, ठीक आहे. हे झालं. त्यानंतरचा एक महत्त्वाचा विषय, तुम्ही हे सर्व करताय, ठीक आहे, अभ्यास केला, सगळं झालं, पण परीक्षेला जात असताना वेळेत पोचलं पाहिजे. तिथं दिरंगाई करून चालणार नाही. तिथं जर समजा तुम्हाला दहा मिनटं, काय काय विद्यार्थ्यांना नुसतं फक्त दहा मिनटं वे वेळ झाला म्हणून विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही, त्यांचं एक वर्ष बुडलं, तर तुम्ही तसं करायचं नाही. सर्व झालेला आहे, अभ्यास झाला आहे, तयारी झाला, फॉर्म भरला, परीक्षा दिली, ॲडमिट कार्ड आलं आणि परीक्षेला वेळेत पोचला नाही, त्याला काय अर्थ आहे? असं काय करू नका. परीक्षेत वेळेत पोचा. हवं असेल तर अर्धा तास लवकर गेलं तरी चालेल, काहीही फरक पडत नाही आहे पेपरला लवकर गेलं म्हणून. पण कारण लवकर जाण्याचाच हेतू मनामध्ये बाळगा. जर समजा काही इमर्जन्सी येऊ शकते तर त्या अनुषंगाने तुम्ही परीक्षेमध्ये, मला एवढंच सांगायचं, वेळेत पोचा, ठीक आहे. आणि पॉझिटिव्ह माइंडसेटबद्दल तुम्हाला बोललो आहे. प पेपर सोपाच येणार आहे, पेपर कसाही बी येऊ द्या, पेपर मी चांगल्याच पद्धतीने लिहिणार, अशा पद्धतीनं मनामध्ये दृष्टिकोन बाळगा, तशा पद्धतीने बिहेव करा, पेपर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सोपा जाईल. त्यानंतरचा विषय, जर समजा तुम्ही लवकर गेला, सगळेच विद्यार्थी जाणार आहेत, त्या बाबतीत काही शंका नाही आहे. त्यावेळेस एक्झामिनर जे काय असतील तर ते काही इन्स्ट्रक्शन देतील, काय सूचना देतील, ते तुम्ही व्यवस्थित ऐका. कशा पद्धतीनं काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. आता ते सुरुवातीला गेल्यावर जर समजा बूट वगैरे शूज वगैरे घातली तर ते तुम्हाला बाहेर काढायला लावतील. बाकीचे इन्स्ट्रक्शन असतील, कशा पद्धतीने कुठं बसायचं, कसा पी सी चालू करायचा, काय करायचं, कुठला नंबर कुठं टाकायचा, ह्या सगळ्या गोष्टी सांगतील. आणि काही काही विद्यार्थी असे पण असतील ज्यांनी आतापर्यंत पी सी वापरला नाही, मला समजतच नाही, काही विषय नाही. तिथे गेल्यावर ते सगळे सांगतात. जर समजा काय तुम्हाला येत नसेल तुम्ही डायरेक्ट विचारा, बोलवायचं त्यांना, विचारायचं. तीन चार लोकं असतात, दोन तीन पण लोकं असू शकतात, तर त्यांना बोलवायचं, मॅडम सर हे हे जमत नाही तर काय करू, बिनधास्त बोल. आपला पेपर आहे आणि वेळ परत मिळत नाही. विचाराय विचारण्यात काही लाज बाळगायची हे नाही, गरज नाही आहे. तुम्ही बिनधास्त विचारा, ठीक आहे. तर आणि ते जे काही सूचना देतील, इन्स्ट्रक्शन देतील त्या फॉलो करा, ठीक आहे. आणि दुसरा विषय, त्याच्यामध्ये परीक्षेला जाताना घड्याळ असेल किंवा कॅल्क्युलेटर असेल, घड्याळसुद्धा अलाउड नाही, कारण तिथं टायमिंगच दिसते ना, ते मायनस मायनस होत जाते, म्हणजे साठ सेकंद, एकोणसाठ, अठ्ठावन्न अशा पद्धतीनं रिव्हर्स जो काही टाईम आहे तो येत जातो आहे. त्यामुळं घड्याळाची काही आवश्यकता नाही, घड्याळ घेऊन जाऊ नका. वाटलंच तर शूज वगैरे पण घेऊन जा घालून जायची काही गरज नाही आहे, कारण ते बाहेरच काढायला लावते. त्यामुळं तुम्हाला कम्फर्ट वाटेल अशा पद्धतीनं जावा, ठीक आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, ड्रेस कोड वगैरे असं काही नसतो आहे. ड्रेस कोड वगैरे, ड्रेस कोड घातला पाहिजे, हे घातला पाहिजे, काही नाही. तुम्हाला जशा पद्धतीने कम्फर्ट वाटेल तशा पद्धतीचे कपडे घाला, परीक्षेला जावा, ठीक आहे. त्यानंतर बघा, एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर आता त्यामध्ये कशा पद्धतीने पेपर सोडवताना कशा पेपर सोडवत असताना कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे ते महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला जे पहिल्यांदा येतात ना तर ते पहिल्यांदा प्रश्न सोडवा. मी तर म्हणेल पहिले साधारणतः एकशे वीस मिनटाचा कालावधी आहे, ओके, एकशे वीस मिनटाचा कालावधी आहे पेपरला. तर त्या एकशे वीस मिनटामध्ये पहिले चाळीस मिनटं पहिले चाळीस मिनटं तुम्ही कोणत्याही विषयातलं, तिन्ही विषयातले जे काय पाच विषय आहेत, फाईव्ह इयरला पाच विषय आहेत, तर ह्या पाच विषयामधले जे जे येतात क्वेश्चन ते ते सोडवायचा प्रयत्न करा. अगदी पन्नास मिनटं गेले तरी चालतील, जे जे येत आहेत ते सोडवा, ठीक आहे. समजा तुम्हाला पन्नास टक्के येत आहेत, ठीक आहे, ह्याच्यामध्ये पहिले चाळीस मिनटामध्ये किंवा पन्नास मिनटामध्ये पन्नास क्वेश्चन कवर झाले, ठीक आहे, जे येत आहेत आहेत ते, ठीक आहे. त्यानंतर आता राहिला कालावधी सत्तर मिनटाचा. ह्या सत्तर मिनटामध्ये आता समजा तुमचे पंच्याहत्तर क्वेश्चन राहिलेत सत्तर मिनटामध्ये, तर ह्याच्यामध्ये बरेचसे क्वेश्चन असे आहेत की तुमची द्विधा मनस्थिती आहे, द्विधा मनस्थिती आहे, म्हणजे हे पण वाटतंय, ते पण वाटतंय, ते पण वाटतंय, हे पण वाटतंय, तर तशा पद्धतीचे सोडवा. जरा विचार करावा लागणार आहे ह्या प्रश्नामध्ये, जरा विचार करावा लागणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे काय तिशा क्वेश्चन असू शकते, तीस चाळीस क्वेश्चन असू शकतात, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये विचार करायला लागणार आहे. समजा ह्याच्यामध्ये चाळीस जरी क्वेश्चन सोडवले ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये चाळीस मिनिटाचा कालावधी पकडा. चाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये चा चाळीस क्वेश्चन सोडवा तुम्ही. ठीक आहे. म्हणजे समजा तुमचा कालावधी नव्वद मिनिटाचा झाला, ओके, नव्वद मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही हे वरचे पन्नास क्वेश्चन आणि हे चाळीस क्वेश्चन अशा पद्धतीनं तुम्ही नव्वद क्वेश्चन सोडवताय. राहिला कालावधी तीस मिनिटाचा. आता पहिले पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही जे येतात आहेत ते सोडवले, जे क्वेश्चन येतात आहेत ते सोडवले. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे तुम्हाला वाटते हे आहे ते आहे अशा पद्धतीचे क्वेश्चन सोडवले. ठीक आहे. आता कालावधी राहिला आहे तीस मिनिटाचा. हे बघा, आता हे प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी प्रत्ये आता काय काय विद्यार्थी म्हणतील सर इतका वेळच नसतोय, इतका कालावधी नसतोय, मग त्याला बाबतीत कसं करायचं, काय करायचं. तर काही म्हणजे मी हे सांगितलं आहे प्रत्येकाला जशा पद्धतीने वाटेल तस त्यांनी तशा पद्धतीने करू शकताय. ठीक आहे. पण मी हे कशासाठी सांगितलं, आता पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला जे येत आहेत येतात आहेत ते सोडवा, दुसऱ्या प्रयत्नामध्ये जे कन्फ्युजन वाटतंय, ठीक आहे. आणि प्रत्येकाच्या बाबतीत आहे, ह्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना कमी क्वेश्चन ये येत असू शकते, काही विद्यार्थ्यांना दुसऱ्या ह्याच्यामध्ये कमी क्वेश्चन येत असू शकते. त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या अनुषंगाने ही स्ट्रॅटर्जी बदलणार आहे. ठीक आहे. मी ही एक सर्वसामान्य स्ट्रॅटर्जी सांगितलेली आहे. ठीक आहे. तर ती स्ट्रॅटर्जी तुम्हाला अशा पद्धतीनं पेपर देत असताना तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. आता राहिले तीस मिनटं. ठीक आहे. राहिले साठ क्वेश्चन. आता हे क्वेश्चन बऱ्यापैकी अवघडच आहेत, कारण हे तुम्ही सोडवले नाहीत. आता समजा ह्याच्यामध्ये जरी समजा आता दुसऱ्या चाळीस मिनटामध्ये तुम्ही इथं पन्नास जरी क्वेश्चन सोडवले, समजा इथं पन्नास जरी क्वेश्चन सोडवले तर इथं पन्नास क्वेश्चन राहू शकतात, किंवा इथं चाळीस सोडवले तर इथं साठ राहू शकतात. म्हणजे स तीस मिनटामध्ये साठ किंवा तीस मिनटामध्ये पन्नास. आता हे तुमचं आधीचं स्पीड, तुम्हाला किती क्वेश्चन येत आहेत हे त्याच्यावर डिपेंड आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा अभ्यास अलग आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांचं वाचन अलग आहे. ठीक आहे. तर ते जे आहे ना, तर ते तुम्ही त्या अनुषंगाने तुम्ही हे करू शकताय. ठीक आहे. तर ते करा. त्याचबरोबर बघा आता हे लास्टच्या ह्याच्यामध्ये जे जे क्वेश्चन येत आहेत, हे लास्टचे वीस मिनटं आहेत ना, तीस मिनटं आहेत, त्यामध्ये वीस मिनटामध्ये जे जे क्वेश्चन विचार करताय तुम्हाला जे जे वाटतंय, ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही ते हे करू शकता वीस मिनटामध्ये. ठीक आहे. ह्याच्यामधले तुम्ही सोडवले पस्तीस सोडवले, चाळीस सोडवले, तीस सोडवले. ठीक आहे. तर आता राहिले दहा मिनटं. आता ह्या दहा मिनटामध्ये जे क्वेश्चन येतात येतच नाही आहेत, जे क्वेश्चन येत नाही. आज बघा, असा असा कुठलाच विद्यार्थी नसतो की त्याला सर्वच क्वेश्चन येतात, सर्वच क्वेश्चन येतात. पण आपल्याला हे या परीक्षेमध्ये स्ट्रॅटर्जी फॉलो केली पाहिजे किंवा हे या क्वेश्चन पेपरमध्ये हे केलं पाहिजे. बरेचसे विद्यार्थी बघा शंभरच सोडवतात, एकशे वीस सोडवतात. काय का तुम्हाला या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, मग तुम्ही हे का करता? तुम्ही काय ना काय उत्तर लिहून या. हे काय ना काय कधी ज्यावेळेस तुम्हाला लास्टचा काही वेळ असेल, विचार करायला वेळ नसेल त्यावेळेस, पण मी तर म्हणेल तुम्ही विचार करा, सोडवा, ठीक आहे, पण तुम्ही लिहून या. ज्यावेळेस तुम्हाला वेळ नसेल, कमी वेळ असेल, तुम्ही क्लिका करून या. प्रत्येक क्वेश्चन, एकही क्वेश्चन सोडवायचा नाही आहे. जर सम समजा तुम्ही क्वेश्चन सोडवले तर तुम्ही ते फुकट मार्क घालवले असा अर्थ आहे. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर तुम्ही मोकळं का सोडणार आहे? तुम्ही ब्लँक का सोडणार आहे क्वेश्चन? सोडू नका. जर समजा तुम्ही ब्लँक सोडवले तर तुम्ही मार्क गमावण्याची संधी घालवली. ब्लँक सोडले की मार्क गमावण्याची संधी घालवली. ह्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी तुम्ही वापरू शकता. आता लास्टच्या दहा मिनिटामध्ये जे काही क्वेश्चन राहिलेत त्याच्यामध्ये विचार करा किंवा नंतर तुम्ही जसा जसा कालावधी राहील तशा क्लिका पण करू शकताय. जर समजा तुम्हाला येत असतील तर बिनधास्त सोडवा, ठीक आहे, बिनधास्त सोडवू शकता. आणि प्रत्येकाने अशा पद्धतीचे आता सुरुवातीला असंही हे ह्याच्यामध्ये दोन टप्पेसुद्धा करू शकता, दोनच टप्पे. आता हे तीन टप्पे चार टप्पे सांगितले. पहिल्यांदा जे येतात ते सोडवायचे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये जे नाही येतात ते, ते सोडवायचे, ठीक आहे. म्हणजे तो विषय फिनिश होतोय. पहिल्या ह्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये, पहिल्या साठ मिनिटामध्ये जे येतात आहेत ते सोडवा तुम्ही सगळे, सगळ्या विषयातले पाच विषयामधले जे जे क्वेश्चन येतात आहेत ते सोडवा. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे क्वेश्चन नाही येत ते सोडवा, ठीक आहे. म्हणजे नाही येत म्हणजे विचार करायला लागतोय किंवा जे काही वाचलंच नाही किंवा जे वेगळंच पडतं. आता करंट अफेअर वगैरे कधी जे वाचलं नाही असंही पडू शकते ना. परी पेपर म्हणजे काय, हे सर्व पद्धतीचे क्वेश्चन असतात, जे वाचलेले न वाचलेले, काय सोपे असतात, काय अवघड असतात, क्रिटिकल असतात, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने करू शकता. जे प्रश्न येतात ते लवकर सर्वात पहिल्यांदा सोडवा. आणि त्यामध्ये विषयाचा जर बाबतीत सांगायचं म्हटलं, आता मी जर सोडवाय हे गेलो किंवा मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की पहिल्यांदा जे सोपं आहेत विषय, आता त्यामध्ये मार्क मिळवण्याचे चान्सेस कशामध्ये आहेत, त्यामध्ये लॉजिकल रिझनिंगमध्ये, त्याच्यामध्ये ॲक्युरसी जास्त येते, ॲक्युरसी जास्त येते लॉजिकल रिझनिंगमध्ये. त्याचबरोबर तुमच्या लिगल रिझनिंगमध्ये ॲक्युरसी जास्त येते, लॉजिकल रिझनिंग, त्याचबरोबर लिगल रिझनिंगमध्ये ॲक्युरसी येते. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये जी केचा विषय आहे, जी केमध्ये काही क्वेश्चन जी के आणि सामान्य सामान्य आपल्या हे जे क्वेश्चन विचारले जातात चालू घडामोडीचे, ठीक आहे, ते जे काही तुमच्या वाचनात आले असतील तर ते तुम्ही सोडवा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही वन लाईनर्स आहेत, सगळेच वन लाईनर्स आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप, त्यामुळं जे तुमच्या वाचनात आले ते सोडवा. त्यानंतर इंग्लिश आहे, इंग्लिशमध्ये व्होकॅबलरीचे काय क्वेश्चन येणार आहेत, व्याकरणचे काय क्वेश्चन येणार आहेत, ठीक आहे, ते सोडवू शकता. त्यानंतर पॅसेज येतो आहे इंग्लिशमध्ये, त्या पॅसेजच्या अनुषंगाने तुम्ही ट्राय करू शकताय. ठीक आहे, आणि थोडक्यात पेपर देत असताना सुद्धा जरी वाटला ना अवघड आहे किंवा एखादा क्वेश्चन जास्त भरकडायचं नाही, ठीक आहे, तो क्वेश्चन तिथं सोडा, दुसरा क्वेश्चन घ्या. आता पहिले दहा क्वेश्चन बघितले, पहिले दहा आले ना, रिलॅक्स, अकरावा घ्या क्वेश्चन, जे येतात आहे ते सोडवा पहिल्यांदा. त्यामध्ये असं काही नाही की तुम्ही हे सोडवलं पाहिजे ते सोडवलं पाहिजे. आता समजा लॉजिकल रिजनिंगचे काही ठराविक क्वेश्चन चाळीस क्वेश्चन आहे, त्यामध्ये तुम्हाला पंचवीस येतात, पंधरा नंतर सोडवा ना, जे जे येतात आहे, जे जे ॲक्युरेट आहे ते तुमचे सोडवा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये logical reasoning, legal reasoning, English vocabulary, व्याकरण ह्याच्यामध्ये मार्क वाढवण्याचे चान्सेस आहे. सामान्य ज्ञानमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲक्युरसी येऊ शकते. ठीक आहे, जर समजा तुमचं वाचन त्या बाबतीत असेल तर ठीक आहे, वाचलं असेल, परीक्षेला जाताना सर्वच विद्यार्थी वाचतात, त्या बाबतीत कुणाच्याही मनात शंका असायचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, आणि जर समजा चालू घडामोडीच्या अनुषंगाने जर सोपे क्वेश्चन आले तर तेही तुम्ही हे करा, ट्राय करा. गणिताचे क्वेश्चन येतात, गणित लॉस अँड प्रॉफिट असेल, तुमचं ॲव्हरेज असेल, ठीक आहे, तर हे जे काही क्वेश्चन्स आहेत तर हे जे सोपे सोपे क्वेश्चन आहेत ते तुम्ही ट्राय करा. वेळ वेग अंतर ह्याच्या बाबतीत येतात, काळ काम वेग ह्याचं अंतर, हे आता सिलेबसचा भाग आहे, कशा संदर्भात क्वेश्चन येतात काय येतात ते आपलं अगोदर झालेलं आहे. पण जे जे सोपे वाटतात त्यामधले जे जे टॉपिक तुम्ही केलेले जे येतात आहेत ते तुम्ही सोडवा पहिल्यांदा. ठीक आहे, त्यानंतर बघा आता मी हेच सांगेल, ह्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तुम्ही सर्व क्वेश्चन सोडवा. दुसरा विषय, ज्यावेळेस आपण एखाद्या क्वेश्चनच्या बाबतीत काय झालेला असतो विषय बघा, थोडंफार आठवतं म्हणजे क्लिक होते पण ते एक्झॅक्ट उत्तराकडे आपण जात नाही. सॉर्टेडचा विचार करा, ऑप्शन सॉर्टेड म्हणजे निग्लेक्ट करायचा. आता चार ऑप्शन आहेत ना, हा डी निग्लेक्ट केला, सी निग्लेक्ट केला, राहिले दोन, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे तर्क लावू शकता त्या ह्याच्यामध्ये थोडक्यात पन्नास टक्के चान्सेस आहेत ना त्यामध्ये, रिमूव्ह पर्याय केलं तर, निग्लेक्ट पर्याय केलं तर, सॉर्ट केलं तर, ठीक आहे, तर तशा पद्धतीने वापरा. म्हणजे जे क्वेश्चन येत नाही ना, हा मग ह्याचं उत्तर हे नाही, हे नाही, मग आता ह्या दोन्हीपैकी आहे, मग काय एकत्र काढा, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे करू शकता. मग काय सांगितल्याप्रमाणे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर जास्तीत जास्त सगळे क्वेश्चन तुम्ही सोडवलं पाहिजेलच आहे.
ओके, हे एक महत्त्वाचं आहे. आणि परीक्षा देत असताना प्रॉपर हे ना विचार करून, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस रफ पेज मिळेल ज्यावेळेस रफ पेज मिळेल त्यावेळेस बघा लॉजिकल रिजनिंगला बरेचसे क्वेश्चन कोडिंग डिकोडिंग असेल, ॲनॉलॉजी टेस्ट असेल किंवा विसंगत घटकावर विचारले जाते, तुमच्या जनरल ए बी सी डीवर विचारले जातात. त्यामुळं ए टू झेडपर्यंत जी ए बी सी डी आहे त्यांचे सिक्वेन्स कशा पद्धतीने काढायचे तुम्हाला मी रफ पेजवर सांगितले. तर हे ए टू झेडपर्यंत, सॉरी ए टू एमपर्यंत आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये एन टू झेडपर्यंत अशा पद्धतीनं तुम्ही त्या ह्याच्यामध्ये काढा. एक, त्यानंतर तेरा, असे जे नंबर आहेत तर ते तुम्ही द्या. आता ह्याच्यामधले मधले आकडे मी लिहिले नाहीत, हे लिहा सुरुवातीला परीक्षेमध्ये गेल्यावर लिहा. ह्याचा तुम्हाला कोडिंग डिकोडिंगला फायदा होणार आहे, ॲनालॉजी टेस्टला फायदा होणार आहे, विसंगत घटकला ऑडमॅन आउटला फायदा होणार आहे. ठीक आहे. जर समजा तुम्ही ह्याच्या बाबतीत केलं असेल आपले वर्ग वर्गमूळ घन घनमूळ हे केले असतील तर हे सुद्धा तुम्ही लिहू शकता, जेणेकरून तुमचा नंतरचा वेळ वाचेल. ठीक आहे. कधी कधी त्या त्या तुम्ही ते एकदा लिहिलं त्या आणि परीक्षेमध्ये तशा अनुषंगानं काय प्रश्न आला, नुसतं नजर जरी फिरवली तर हे ह्याच्या घनाच्या अनुषंगानं क्वेश्चन आहे, हा वर्गाच्या अनुषंगानं क्वेश्चन आहे, हे तुमच्या माइंडमध्ये लगेच येईल. त्यामुळं तेही करा. त्याही अनुषंगानं तुम्हाला न्यूमरोलॉजी टॉपिक आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन विचारतात, ऑडमॅन आउट टॉपिक आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे विसंगत घटकामध्ये सुद्धा अंकाच्या बाबतीत कुठला अंक विसंगत आहे असा विचारला जातो ना, त्याच्या बाबतीत ते गरजेचं आहे. ठीक आहे. आणि न्यूमरोलॉजीला तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. साहजिकच हे तुम्ही रफ पेजवर वर्क करा. आणि रफ पेज घेऊन जायची गरज नाही आहे. बरेचसे विद्यार्थी विचारतात सर देतात की घेऊन जायची, काही घेऊन जायची काही गरज नाही, ते रफ पेज देतात. ठीक आहे. ते त्यानंतर परीक्षा झाल्यावरती तिथं सबमिट करायचं असते. ठीक आहे. परीक्षेला जात असताना तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर पेपर कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचा आहे, कुठला घटक कधी घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे. थोडक्यात परीक्षा देत असताना तुम्ही एवढंच करा, जे येतंय ते पहिल्यांदा लिहा, जे नाही येत त्याचा आपण नंतर विचार करायचा आहे, ते सोडायचं नाही आहे, ते पण द्यायचंच, पण ते नंतर द्यायचं. कारण त्या जे येते ते का लिहायचं, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, त्यांना कॉन्फिडन्स वाढतो आणि तुमचा स्ट्राईक रेट वाढतो आहे, बरोबर सोडवायचा किंवा क्वेश्चन तुमचे बरोबर यायचा स्ट्राईक रेट वाढतो आहे आणि त्याचा इफेक्ट साहजिकच उरलेल्या जे क्वेश्चन येणार नाही तेही तुमचे त्या ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह माइंडसेटमध्ये बरोबर येणार आहेत. बघा तुम्ही एखाद्या गोष्टी, आता तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जाता, तो डॉक्टर इंजेक्शन देतो, गोळ्या औषध देतो, सत्तर टक्के साठ टक्के पेशंट हा त्याच्या सांगितलेल्या जो काय सांगतो अशा अशा पद्धतीने हे करा ते करा, त्या त्याच्या बोलण्यानं बरा होतो.
मानसिक त्याचं जे माइंडसेटनं तो डॉक्टर बरा करतो ना, हे तशा पद्धतीने आपण माइंडसेटनं एकदा हे झालं, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवला तर त्या पद्धतीने आपले बाकीचे क्वेश्चनसुद्धा कसे बरोबर येतील किंवा जरी समजा येणार नाहीत पण ह्या क्वेश्चनचा त्या क्वेश्चनला त्रास होणार नाही. म्हणजे थोडक्यात कधी कधी निगेटिव्ह माइंडसेट ठेवला ना, जे बरोबर येतात ना ते आठवत पण नाही, असं होतं. जर समजा तुम्ही बचावात्मक भूमिका घेतली, निगेटिव्ह माइंडसेट ठेवला तर जे बरोबर येणार आहेत तर ते सुद्धा चुकू शकतात. ठीक आहे ठीक आहे तर तुम्ही हे परीक्षेमध्ये करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता उद्या ज्यांची ज्यांची परीक्षा आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुम्ही हा पेपर व्यवस्थित लिहा, काळजीपूर्वक लिहा, पॉझिटिव्ह माइंडसेटनं लिहा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवा आणि चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन आपलं झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करूया. म्हणून उद्या ज्यांची ज्यांची परीक्षा आहे तर त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.